राज्यातील सर्व कार्यालय बँकांमध्ये मराठी अनिवार्य आहे. केंद्र सरकारच्या आदेशात विमा कंपन्या, बँका, रेल्वेमध्ये मराठी ही अनिवार्य असणार आहे. केंद्र सरकारकडून राज्यातील सर्व कार्यालयं, बँका, विमा कंपन्या, रेल्वे इथे इंग्रजी आणि हिंदीसोबत मराठी भाषेचा वापर देखील महत्त्वाचा आहे आणि अनिवार्य करण्यात आलेला आहे. या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश सोमवारी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. मराठीचा वापर करण्यास टाळाटाळ करणाऱ्या केंद्रीय कार्यालयांच्या प्रमुखांना पालकमंत्र्यांच्या बैठकीमध्ये पाचारण करून समज देण्याची सूचना देखील करण्यात आलेली आहे. पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, याआधी मराठी भाषेवरून अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले होते. काही कार्यालय आहेत त्यामध्ये मराठी भाषा बोलणार नाही असे बेधडक काही अधिकारी बोलणारे व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाले. मात्र आता केंद्र सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानंतर पुन्हा एकदा मराठी भाषा ही अनिवार्य आहे यावरती शिक्कामोर्तब झालाय. पंकज,
मराठी भाषा ही अनिवार्य असणार आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारी मुंबईची कार्यालय आहेत, म्हणजे बँका असतील, काही असे संस्था केंद्राच्या अंडर येते जिथे मराठी व्यक्तींव्यतिरिक्त मराठी लोक करतो. अशा ठिकाणी मराठीच्या वापरात स्पष्टपणे नकार दिले, अनेक ठिकाणी व्हिडिओ बघितले. मात्र याला आता चाप बसणार आहे, कारण केंद्रीय कार्यालय असो किंवा राज्याचं कार्यालय, कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर हा अनिवार्य असणार आहे. मराठी भाषेमध्येच व्यवहार झाले पाहिजेत आणि त्याबाबतचे आदेश जे आहेत ते संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना, म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश राज्याच्या मराठी भाषा विभागाकडनं गेलेले आहेत आणि त्यांना ते नियम पाळावे लागतील. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आपल्या भागामध्ये येणाऱ्या केंद्र सरकारच्या अखत्यारीतील कार्यालय, सर्व खासगी संस्था, सर्वांना मराठी भाषेविषयीचा हा निर्णय कळवणं आणि त्याचं अंमलबजावणी करणं आणि त्यावर लक्ष ठेवणं बंधनकारक असेल.
अगदी पंकज, पण या निर्णयाला कुठेतरी राजकीय किनार आहे का असं वाटतंय? कारण पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हा निर्णय झालाय, त्यामुळे विरोधकच अर्थातच या निर्णयावरती आक्षेप घेतील, आक्षेप घेण्यापेक्षा टीका करतील.
याच्यामध्ये ज्याला आपण म्हणू शकतो एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत. जर का हा निर्णयाची अंमलबजावणी झाली, काटेकोरपणे झाली तर शासनानं मराठी भाषेचा मान ठेवला आणि मराठी भाषेच्या अनुषंगानं कार्यवाही केली असं म्हणता येईल. मात्र विरोधकांनी जर का टीका केली तर विरोधकांनाच मराठी भाषेचं वावडं आहे असा एक त्यांना विरोधकांच्या विरोधात प्रचार करता येईल. त्यामुळे हा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करून एका अर्थाने विरोधकांच्या हातातील एक मुद्दा सरकारने काढून घेतला असं म्हणावं लागेल.
अगदी धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.